स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. राज्याची विधानसभा निवडणूक झाली आहे. मात्र राज्यातील एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समितींच्या निवडणुका प्रलंबित आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे आता सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचं लक्ष आहे. या विशेष रिपोर्टमध्ये आपण माथेरानच्या राजकारणाचा आढावा घेणार आहोत. माथेरान हे जगातील प्रसिद्ध असं थंड हवेचं ठिकाण. जसं हे पर्यटन स्थळ जागतिक दर्जाचं आहे, तसंच इथलं राजकारणही जागतिक दर्जाचंच बरं का. आणि नेते मंडळी तेही जागतिक दर्जाचेच. इथे कुणाचा फॅक्टर बिक्टर चालत नाही. इथे चालतो ओनली माथेरान फॅक्टर. एखाद्याचं डोकं चक्रावून जाईल असे राजकीय समीकरणं इथे उदयास येत असत. याच राजकारणाचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. सुरुवात करूयात माथेरान नगर परिषदेच्या दोन हजार सोळाच्या सार्वत्रिक निवडणुकीपासून. या निवडणुकीत माथेरानच्या राजकारणात पारंपरिक मित्र असलेल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेत उभी फूट पडली आणि आता हवा बदल नवा ही टॅगलाईन घेऊन शिवसेना स्वबळावर मैदानात उतरली होती.
माथेरानचा विकास हा फक्त शिवसेना करू शकते, शिवसेनेशिवाय पर्याय नाही. कारण की गेले दहा वर्ष ते चाललेलं आहे. आम्ही दोन वर्षापूर्वी सर सत्तेतून बाहेर पडलो, आमचे चार नगरसेवक बाहेर पडले, लात मारून त्या याला बाहेर पडले. ते सर हिटलरशाही चालू होती. तिथे आतमध्ये जे आमचे कुठली कामं व्हायची नाही.
प्रसाद सावंत आणि चंद्रकांत चौधरी या दोन्ही भाईंची जादू चालली. या निवडणुकीत थेट नगराध्यक्षासह शिवसेनेचे तब्बल चौदा नगरसेवक निवडून आले. माथेरान नगर परिषदेवर शिवसेनेची एक हाती सत्ता प्रस्थापित झाली. माजी नगराध्यक्ष अजय सावंत, मनोज खेडकर या दिग्गज मंडळींना या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. या निकालामुळे शिवसेनेचा कॉन्फिडन्स कमालीचा वाढला होता. हे पाचच काय, आता पुढचे पंधरा वर्ष शिवसेनेला कुणीही हलवू शकत नाही अशा वल्गना होऊ लागल्या. स्थिर राहील ते माथेरानचं राजकारण कसलं? राजकारण बदललं. सेनेतील पक्षांतर्गत धुसफूस हळूहळू समोर येऊ लागली.
मान अपमान नाट्य रंगू लागलं. स्वीकृत नगरसेवक आणि उपनगराध्यक्षांच्या राजीनाम्यावरून एका बैठकीत तर डब्ल्यू डब्ल्यू एफ सदृश परिस्थितीही निर्माण झाली होती. हा सिग्नल होता, आगे कुछ तो गडबड होने वाला है. तेवढ्यात कोरोना आला. त्यानंतर प्रसाद सावंत यांना शह देण्यासाठी अजय सावंत, मनोज खेडकर, चंद्रकांत चौधरी एकत्र येतील की काय अशी चर्चा रंगू लागली. मात्र हे होऊ शकलं नाही. नियतीला हे मान्य नव्हतं. दोन हजार सोळाच्या निवडणुकीत महाआघाडी म्हणून एकत्र लढलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीचं ब्रेकअप झालं. मनोज खेडकरांनी पक्षाच्या एका कार्यक्रमात काँग्रेस स्वबळावर लढणार असल्याची घोषणा करून टाकली.
ते म्हणजे येणाऱ्या काळामध्ये माथेरानची निवडणूक हे तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, परंतु मॅडम, माथेरानची निवडणूक ही काँग्रेस पक्ष विरुद्ध सगळे पक्ष एकत्र येऊन होण्याची चान्सेस प्रचंड आहेत.
तर तिथे दुसरीकडे प्रसाद सावंत यांना धक्का देण्यासाठी तिथे शिवसेनेतील नाराज नेत्यांमध्ये एक वेगळाच प्लॅन शिजत होता. प्रसाद सावंत यांचे कट्टर दोस्त शिवसेनेचे प्रवीण सकपाळ आणि किरण चौधरी यांनी पुढाकार घेतला. शिवसेनेत बंड झालं. हे बंडाचं वादळ थेट कोल्हापुरात जाऊन आदळलं. माथेरान नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षांसह शिवसेनेच्या दहा नगरसेवकांनी भाजपत प्रवेश केला आणि माथेरानच्या राजकारणानं पुन्हा ट्विस्ट घेतला.
मध्ये कोण भाई नसणार, दादा नसणार, सेठ नसणार, असं कोणी नसणार.
माहिती आहे की आमच्या जो हात जो धरला होता तो नगराध्यक्ष झाला होता, मी या भाषेत म्हणेन तुम्हाला.
थोड्या आमिषाला बळी पडून प्रवेश करणं ही खूप मोठी चूक आहे आणि भविष्यात त्याचा त्यांना निश्चित पश्चाताप होईल अशी मला खात्री आहे.
भाजपमध्ये दाखल झालेले तीन नगरसेवक पुन्हा शिवसेनेत परतले. शिवसेनेतील फुटीमुळे बॅकफूटवर गेलेल्या प्रसाद सावंत यांना अजय सावंत यांनी साथ देण्याचं ठरवलं. दोन हजार सोळाच्या निवडणुकीतील एकमेकांची उणीधुणी काढण्यापासून ते अगदी टोकाचं भांडण विसरून सावंत बंधू पुन्हा एकत्र झाले. आता शिवसेना राष्ट्रवादी विरुद्ध काँग्रेस विरुद्ध भाजप असं तिरंगी समीकरण माथेरानमध्ये पाहायला मिळू शकतं अशी चर्चा असतानाच राज्यात शिवसेनेत फूट पडली आणि त्याचे पडसाद माथेरानमध्येही उमटले. प्रसाद सावंत ठाकरेंसोबत राहिले तर चंद्रकांत चौधरींनी एकनाथ शिंदेंना साथ देण्याचं ठरवलं. काही कालावधीनंतर काँग्रेसमध्ये भूकंप झाला. मनोज खेडकर, शिवाजी शिंदे आणि काँग्रेसच्या अन्य साथीदारांनी मिळून भगवा हाती घेत शिवसेना शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला. सध्या माथेरानचं राजकारण शांत झालंय.
सध्या परिस्थिती पाहता प्रसाद सावंत आणि अजय सावंत हे नगर परिषदेची निवडणूक एकत्रच लढतील. पतसंस्थेच्या निवडणुकीत त्यांची युती सक्सेसफुल ठरली होती. तर तिथे भाजपच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष आहे. अर्थात त्यांचे वरिष्ठ निर्णय घेतील, पण खात्रीलायक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजप माथेरानमध्ये शिवसेना शिंदे गटासोबत जाण्यास उत्सुक नसून स्वबळाची चाचपणी करत आहे. आता जगातील सर्वात मोठा पक्ष असणाऱ्या भाजपला माथेरानमध्ये स्वबळावर लढणं कठीण नसावं बहुधा. या मंडळींना आपली ताकद दाखवण्याची हीच खरी वेळ आहे. आता शिवसेना शिंदे गटाबद्दल बोलायचं झालं तर मनोज खेडकर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत असताना त्यांना आमदार महेंद्र थोरवे यांनी नगराध्यक्षपदाचा शब्द देऊनच पक्षात घेतल्याची पक्षातीलच सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदाचे खेडकर हेच प्रबळ दावेदार असायला हवेत. पण थांबा, दुसरा ट्विस्ट. एरवी माथेरानच्या राजकारणात प्रोड्युसर आणि डायरेक्टरच्या भूमिकेत असणाऱ्या चंद्रकांत चौधरी यांना हिरो बनायचंय. त्यांनाही नगराध्यक्षपद खुणावतंय. त्यामुळे आता यावरून पुढे काय राजकारण घडतं हे सांगणं कठीण आहे. तेव्हा यंदाची माथेरानची निवडणूक जागतिक लेव्हलची होणार यात काही शंका नाही. हे झालं राजकारणाचं. खरं तर माथेरान हे जागतिक पर्यटन स्थळ आहे, पण आजही अनेक मूलभूत प्रश्नांसाठी माथेरानकरांना संघर्ष करावा लागत आहे, ही खेदाची बाब आहे. ई रिक्षासाठी संघर्ष असो की पर्यायी मार्गासाठीचा, माथेरानसाठी पर्यायी मार्ग व्हावा ही मागणी कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहे. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी खरं राजकारण बाजूला ठेवून एकत्र येऊन काम करण्याची काळाची गरज आहे. बाकी राजकारण तर होतच राहील. जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ म्हणतो ना, मग आपले विचार जागतिक दर्जाचे नको का? Maharashtra News 24 साठी मल्हार पवार, माथेरान.